1011, 11.15, 11.30, 11.45, 1225, 1250, 75, 1300 रुपये, 1310, 25, 50, 14 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400 वाढरे, 600 रुपये, 700 रुपये, 7.25, 7.25, 7.5, 800 रुपये, 800, 800 वाढरे, 300 रुपये, 3.25 रुपये,
50. 10. 1400 वेळ. क्रमांक 800. 8. RK. 80.
100 एक रुपये करंट आहे, बाकी एवढं नाही.
3.25 वाढरे, 1000 रुपये, 1025, 1050, 11 रुपये, 11.25, 11.30, 11.75, 1200 रुपये, 1205 रुपये,
12. बाबा खाली उतरा बरं.
1225 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250 रुपये, 1250, 12.5, 12.5, 12.75, 13 रुपये, 11, 11.30, 11.45, 12, 12.5, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350, 1350, 75, 1375, 1375 रुपये, 1375, 1375, चौले कर रे.
MS. 13 5. चौले.
गाडी 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 मांडरे, 800 रुपये, 800 मांडरे, 1250, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, चांगले रे, 1300 मांडरे,
300. 800. हा 1200 MS. हा एकच 7 गोण्या.
11, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.5, 13.5, 13 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1310 रुपये, 1325, 50 रुपये, 1375, 80 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 मांडरे, 200, 300, 3.25, 3.5, 4 रुपये, 4.5, 5, 6, 6.5, 6.75, 7 रुपये, 700, 700 रुपये,
25. 75. मांडा. RT. 500. सव्वा. नाही रे.
700 रुपये, 700, 700 रुपये, 700, 3.25, 3.5, 700 रुपये, 700, 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800, 800 मांडरे, 100, 12, 1200 रुपये, 1205 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 60, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14 रुपये, 1400, हे काय रे, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400.
5. 800. 55.
ठीक आहे, चालतं का?
बोलत होते दागिने.
11, 12, 13, 13.25, 13.5, 3.75, 14,
चौले. कोण डागी इकडे फेकायला लागला.
1375, 1375 रुपये मांडरे, 600 रुपये, 700 रुपये, 700, 700 मांडरे, 1000 रुपये, 1025, 1050 रुपये, 1050, 11 रुपये, 11.25, 11.30, 11.75, 1200 रुपये, 1200.
सेम कर जटी द्या.
पुरत का ना?
ए पुढे कर रे आला
अरे काय व्हायची पुढे बस.
2 3 4 4.25 4.5 4.75 5 5.5 6 6.5 7 रुपये 800 रुपये 800 800 रुपये 800 805 805 म्हण रे 200 300 400 4.25 4.5 500 रुपये 500 500 रुपये 200 रुपये 200 300 रुपये 300 रुपये शेतकरी
800 जटी. 200 200 सहित. 800 850
700 रुपये 800 850 900 रुपये 905 रुपये 1000 रुपये 1000 रुपये 1000 चौलेकार 11 रुपये 11.25 11.5 1200 रुपये 12 12.25 12.5 2.75 2.75 1300 रुपये 1300 रुपये कर रे.
1000 टवले 1.25 12 1.25 साडे टवले.